महात्मा बसवेश्वर पुतळा विटंबना, लोहारा शहरात निषेध, कडकडीत बंद. लोहारा, तारीख 20. कर्नाटक राज्यातील भालकी येथे समता नायक महात्मा बसवेश्वर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची अज्ञात समाजकंटकाने विटंबना केली आहे. या घटनेच्या निषेधात समस्त सर्वधर्मीय व लिंगायत समाजाच्या वतीने लोहारा शहर कडकडीत बंद ठेवत पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपीवर कडक कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन लोहारा तहसीलदार मार्फत शासनाला देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की शेजारच्या कर्नाटक राज्यातील भालकी येथील समता नायक महात्मा बसवेश्वर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची अज्ञात समाजकंटकाने विटंबना केली आहे. ही घटना निंदनीय आहे. कर्नाटक शासनाने तात्काळ या आरोपीचा शोध घेऊन कडक कारवाई करावी असे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. यावेळी शंकरांना जट्टे, दत्तात्रय बिराजदार, नगरसेवक जालिंद्र कोकणे, प्रशांत काळे, दीपक मुळे, विजयकुमार ढगे, श्याम नारायणकर, के.डी. पाटील, हरी लोखंडे, मल्लीनाथ फावडे, विक्रांत संगशेट्टी, वैजनाथ माणिकशेट्टी, बबन स्वामी, बसवराज पाटील, वैजनाथ जट्टे, शहाजी जाधव, वीर फावडे, बबन गिरी महाराज, ओम पाटील, ओम कोरे, प्रमोद बंगले, प्रकाश होनराव, राजेंद्र फावडे, महेश कुंभार, बाळू माशाळकर, गणेश कमलापुरे, गणेश पालके, सुधाकर मुळे, प्रवीण स्वामी, महबूब गवंडी, प्रशांत थोरात, श्रीकांत भरारे, संजय मिटकरी, संजय दरेकर, गोपाळ संदीकर यांच्यासह सर्व पक्षीय पदाधिकारी, सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व्हायलाच पाहिजे. ती कोणीही असो, कोण्या धर्माचा, कोण्या जातीचा, कोण्या पंथाचा, त्याचा विचार न करता ज्यांनी कोण याच्यामध्ये दोष असेल त्याच्यावर शासनानं, केंद्र शासनानं, राज्य शासनानं लवकरात लवकर कारवाई करावी, एवढंच या ठिकाणी मी बोलतो. माझं संपतो.
की 12व्या शतकामध्ये 18 पगड जाती धर्माला घेऊन जाणारे एक महामात्मा होते. त्यांची ज्या समाजकंटकाने, ज्या हरामखोर लोकांनी त्या जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराजाच्या पुतळ्याची विटंबना केली, अशा हरामखोर लोकांना शासन व्हायला पाहिजे आणि अशा गद्दारावर योग्य ती कारवाई करायला पाहिजे. यासाठी लोहारा शहर सर्व जाती धर्माच्या बांधवाच्या वतीने व सर्व व्यापारी बांधवाच्या वतीने या ठिकाणी ह्या बंद कडकडीत पाळण्यात आलेला आहे. म्हणून लोहारा शहर समाज बांधवाच्या वतीने लोहारा शहरातील सर्व व्यापारी बांधव व सर्व जाती धर्मातील लोकांचं समाज बांधवाच्या वतीने आभार व्यक्त करतो व आमची तहसीलदार मार्फत महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याला आम्ही निवेदन दिलेलं आहोत. त्या निवेदनाची दखल घेऊन संबंधित त्या आरोपीवर योग्य ती कारवाई व्हावी व कारवाई न झाल्यास या पुढील काळामध्ये यापेक्षाही उग्र आंदोलन करण्यात येईल, एवढीच या ठिकाणी घोषणा करतो व झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करतो. जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय.
जानेवारी रोजी जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली.
जो रोष सर्व हिंदू समाज बांधवातून जागृत झाला, बऱ्याच ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे. आज लोहारा शहरातही बंद ठेवण्यात आलेला आहे आणि तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. ज्या महात्मा बसवेश्वरांनी 12व्या शतकामध्ये सर्व समाज बांधवांना एकत्र करून समानतेचा न्याय दिलं, समानतेने वागवलं, अशा महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याची विटंबना केली, याबद्दल तीव्र असं निषेध करण्यात येत आहे.
भालकी तालुक्यातील गाडगी या गावी महात्मा बसवेश्वर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची जी विटंबना झाली आहे ते अतिशय खेदजनक बाब असून त्याचा निषेध म्हणून लोहारावासीय सर्वजण, सर्व जाती धर्माचे लोक मिळून व सर्व व्यापाऱ्यांनी मिळून आज लोहारा कडकडीत बंद पाळलेला आहे आणि त्याचा निषेध शासनाकडे नोंदवून ज्यांनी हे दुष्कृत्य केलं आहे त्यांच्यावर कारवाई लवकरात लवकर व्हावी यासाठी लोहारा तहसीलदारमार्फत शासनाला या ठिकाणी सर्वांनी मिळून हे निवेदन दिलेलं आहे. तरी शासनाला विनंती आहे की सदरील घटनेची सखोल चौकशी करून ज्या कोणी समाजकंटकांनी हे दुष्कर्म केलेलं आहे त्याच्यावर कारवाई व्हावी अशी समाज बांधवाच्या वतीने या ठिकाणी शासनाला विनंती करतो. अन्यथा पुढील काळामध्ये तीव्र आंदोलन छेडण्याचंही या ठिकाणी आम्ही जाहीर करत आहोत.
बसवेश्वर महाराज की जय. महात्मा बसवेश्वर महाराज की जय. महात्मा बसवेश्वर.